नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
माडग्याळ अंकलगी म्हैसाळ बंदिस्त पाईपलाईनचे काम झाले अखेर सुरू. तुकाराम बाबांसह ग्रामस्थांनी साजरा केला आनंदोत्सव. जत तालुक्यातील मायतळहून माडग्याळ तलावात व त्यानंतर माडग्याळहून व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलावात म्हैसाळचे पाणी दाखल व्हावे यासाठी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला यश आले असून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली आहे. सदरचे काम सुरू करण्यासाठी मशीन माडग्याळ येथे दाखल होताच सोमवारी दुपारी तुकाराम बाबा व ग्रामस्थांनी भेट देत प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली आहे का नाही याची पाहणी केली. काम सुरू झाल्याचे पाहताच कामाच्या ठिकाणी आलेल्या मशीनचे पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड, सोरडेचे सरपंच तानाजी पाटील, श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, डॉक्टर रविकिरण म्हेत्री, महंते स्वामी, सलीम अपराध, बसवराज बिराजदास, गगया स्वामी, महेश भोसले, चनप्पा आवटी, नारायण कोरे, संजय हदिमणी, संतोष पाटील, अनिल उदगिरी, महेश सूर्यवंशी, उमराणी बिरण्णा कोहळी, कन्याकुमार हतळी, प्रशांत भगरे, सचिन कुकडे, शिवलिंगप्पा तेली, काशीराया रेबगोंड यांच्यासह बागडेबाबा मानवमित्र आणि पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जत पूर्व भागात म्हैसाळचे पाणी दाखल व्हावे यासाठी 2019 पासून तुकाराम बाबा यांनी पाणी परिषद, मुंबई मंत्रालय, पायी दिंडी, मोर्चे, उपोषण, रास्ता रोको, रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन केले. सोमवारी माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी माडग्याळहून वसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलावात सोडावे यासाठी आंदोलन केले. याच मागणीसाठी 6 महिन्यांपूर्वी अंकलगी येथे आंदोलन केले होते. बाबांच्या या मागणीची दखल घेत या मार्गावरील काम सुरू करण्यात आले आहे. तसेच लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आले. अधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलनावेळी काम सुरू करत असल्याचे सांगितले होते. आंदोलन होताच तुकाराम बाबासह आंदोलनकर्त्यांनी प्रत्यक्ष मशीन आली आहे का, काम सुरू केले आहे का याची पाहणी केली. जेथून काम सुरू होणार आहे तेथे जाऊन कामाची पाहणी करण्यात आली. हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाला यश आले आहे.
आज खरोखर आनंदाचा दिवस आणि आनंद उत्सव म्हणावा काय हरकत नाही. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून 2019 पासून आतापर्यंत सातत्यपूर्वक हे म्हैसाळ योजनेचं पाणी जे जत तालुक्यामध्ये आलेलं आहे, 64 गावाला जे पाणी वंचित होतं, त्याच अनुषंगाने मायताळपासून हॉस्पिटल तलाव, हॉस्पिटल तलाव, गुड्डापूर तलाव ही एक माझी पहिली मागणी होती. तुम्ही जर करत नसाल तर लोकसभागातून करायला द्या, गुड्डापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात, अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि ती मागणी 2019 पासून 20, 21, 22, 23, 24 पर्यंत सातत्यपूर्वक प्रत्येक 6 महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्या महिन्याला या ठिकाणी जाऊन सातत्यपूर्वक त्याचा पाठपुरावा केला आणि 20हून अधिक आंदोलने केली. आज त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका ठेवली. त्यांनी आज ठोस निर्णय जर होत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका घेतली. त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो की आज मोठ्या पोकलानी या ठिकाणी आलेलं आहे, सर्वे झाला आहे आणि आजपासून कामाची सुरुवात केली. अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ, संघ, बाकी परिसरातील सर्व मंडळी, मी एकटाच नाही, हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वांचं आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे. हे पाठपुरावा, कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी याच्यावरती केली, हे पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं, पण आज ते सत्यात उतरलंय आणि आज आमचा आनंद गगनात मावण्याचा झालाय. हे पाणी आमच्या वसपेठ तलाव असेल, गुड्डापूर तलाव असेल, संख तलाव, अंकली तलाव यामध्ये पाणी खळखळणार, कृष्णामाई अवतरणार, त्याचा आनंद आम्हाला गगनात मावण्याचा झालाय. आणि काय सांगावं आणि काय नाही, आम्ही आज भारावून गेलोय. धन्यवाद.
जे कामकाज चालू आहे बाबांच्या, तुकाराम बाबांच्या पुण्यानं या गावाला अंकलगी गावापासून सुरू गुड्डापूर, होसपेठ, राजोबाचीवाडी या सर्व गोंधळवाडी या संघ अशा तऱ्हेने जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फोडण्याचं काम हे तुकाराम बाबाजींनी केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने सहकारी पत्तीला घेऊन त्यांच्या पुण्यानं केलेल्या कष्टाला आज यश आलेलं आहे आणि शासनाकडून आज सुसज्ज अशी कामाला सुरुवात झाली असून एक पोकलन दिलेलं असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुण्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या वतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो पाण्याचा लढा तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे संघमध्ये ते रस्ता रोको आंदोलन आणि अंकलगीमध्ये ज्यावेळेला रक्त द्या, रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलनाला कुठं तर आज यश आलेलं दिसते. बागडे बाबांच्या आशीर्वादाने आणि तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन अंकलगीमध्ये झालं होतं त्या आंदोलनाची दखल घेऊन तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली आज पाण्याचं जो टँकर हे उभारलेत आणि त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन कॅन्सल झालं आणि आम्हाला खरं काय खोटं पाणी पोकलिंग आले किंवा न आले हे बघण्यासाठी आम्ही इथं या फॉरेस्टमध्ये आम्ही थांबलोय आणि सध्या आम्ही त्या फोकलिंगच्या जवळपासच आहे आणि हे काम चालू झालंय असं आम्ही म्हणायला हरकत नाही. आणि याचं पूर्ण जत तालुका माजी सैनिक संघटना या नात्यानं आम्ही बागडे बाबांचे परमपूज्य शिष्य हे तुकाराम बाबा यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज आपल्या तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं जत तालुका हा बारमाही दुष्काळ भाग असलेला, जवळजवळ स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाले तरीसुद्धा या दुष्काळ भागाला काही मिळालं नाही. पण यासाठी सातत्यानं राजकारण करण्यापेक्षा तुकाराम महाराजांनं सातत्यानं समाजकार्य करून या पाण्यासाठी जवळजवळ 2015पासून जो लीड लढा घेतला आहे, त्या माध्यमातून आपल्याला हा मैथाळ तलाव, मैथाळ तलावातून ते वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव ते संघ तलाव अशा माध्यमातून जी चळवळ जी चालू केली, 2015पासून सातत्यानं काम चालू आहे. प्रत्येक वेळेला आंदोलन करणं, उपोषण करणं, या माध्यमातून आता याबाबत मी काम करणारे एक श्रेय लाटणारे अनेक जण होणार आहेत, डिजिटल करणारे अनेक होणार आहेत. पण सातत्यानं संघर्ष केला पाहिजे. या लोकांना सहकार्य केल्यामुळे 1900 कोटी एकनाथराव शिंदे यांच्या सहकार्यात आम्ही साक्षीदार आहे. 1900 कोटी रुपये सुद्धा आणि याच्यानंतर पासून.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.